नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माधुरी किचन अँड ब्लॉगिंग ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हा सर्वांसाठी बनवणार झटपट आपण कुकर लावण्यापासून ते भाजी करण्यापर्यंत, चपाती करण्यापर्यंत संपूर्ण जेवण फटाफट कसं बनवायचं ही रेसिपी मी आज तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज जेवणामध्ये मी फक्त चपाती, डाळ, भात आणि भाजी हेच बनवणार आहे. तर आता मी पटकन तुम्हाला रेसिपी दाखवते. फरसबीची रेसिपी मी स्पेशल व्हिडिओ बनवून दाखवेल, त्यामुळे ह्या व्हिडिओ मध्ये मी फरसबीचे थोडे थोडे क्लिप टाकणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता मी झटपट कुकर लावून घेते. कुकरमध्ये मी थोडंसं 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे. एका याच्यामध्ये मी डाळ घेतली आहे, तूर डाळ आहे ही, आणि त्यामध्ये मी थोडी मूग डाळ मिक्स करून स्वच्छ 2 पाण्याने डाळ धुवून घेतली आहे. आता डाळ धुतल्यानंतर मी त्यामध्ये 3 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी हळद, जिरं आणि हिंग टाकून मग मी कुकरमध्ये हे शिजवणार आहे. त्यामुळे डाळीची टेस्ट खूप सुंदर लागते. तर आता हे सर्व आपण शिजताना टाकायचं. आता मी पटकन डाळ कुकरला लावते. त्याचबरोबर मी एका दुसऱ्या कुकरच्या भांड्यामध्ये, डब्यामध्ये थोडे तांदूळ टाकून 1 वाटी आणि थोडे वरती असे तांदूळ टाकून घेतले आहे. हे जेवण मी फक्त 3 माणसांच्या अंदाजाने बनवत आहे. तर आता तांदूळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये मी मीठ टाकून घेतले आहे. आणि आता मी कुकरमध्ये म्हणजे खालचं पाणी वरती येतं, त्यामुळे मी कुकर तांदळाच्या डब्यावरती एक अजून दुसरा एक कुकरचा डब्बा झाकण म्हणून ठेवणार आहे. आणि आता मी कुकर लावून घेते. आता कुकर होईपर्यंत मी पटकन बाजूला पीठ मळून घेते. म्हणजे पीठ आपली भाजी आणि डाळ वगैरे होईपर्यंत पीठ चांगलं भिजून राहील. त्यासाठी मी पीठ मळण्यासाठी थोडंसं मीठ घेतलं आहे आणि हे 2 कप मी पीठ घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून मी व्यवस्थित पीठ मळून घेते. पीठ व्यवस्थित मळायचं. त्या पीठ चांगलं मळल्या गेल्यामुळे चपात्या छान होतात. आता पीठ मळून झालं आहे. आता मी त्यामध्ये थोडं तेल लावून पीठ थोडं तेलामध्ये मळून घेते आणि साईडला भिजण्यासाठी झाकून ठेवून देते. आता मी फरसबी घेतली आहे. आता मी फरसबी पटकन चिरून घेते. फरसबीची भाजी टाकलेली आहे मी. आता हे बघा, सोबतच कुकरही आपला झालेला आहे. आता मी पटकन डाळीला फोडणी देऊन घेते. डाळही व्यवस्थित शिजलेली आहे. आता मी एका पातेल्यामध्ये तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून घेतला आहे. थोडी कोथिंबीर टाकली आहे. आता यामध्ये मी टोमॅटो टाकून तो व्यवस्थित शिजवून घेईल.
आता टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा. त्याच बरोबर मी एक साईडला ही डाळ व्यवस्थित घोटून घेते. आता ही घोटलेली डाळ आपण ह्या पातेल्यात घालून घेऊया. यामध्ये थोडं पाणी टाकून हलवून घेते आणि चवीनुसार मीठ आपण ॲड करूया. भाजीसाठी लागणारं साहित्य मी चिरून एका ताटामध्ये व्यवस्थित तयार करून घेतलं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे मी भाजी केलेली आहे. तर भाजीची रेसिपी तुम्हाला वेगळी बघायला भेटेल. आता भाजी आणि डाळ होईपर्यंत मी भांडी होती ती किचन स्वच्छ आवरून घेतला, भांडी घासून घेतली आणि एक साईडला मी पोळ्या पण करून घेतल्या. बघू शकता तुम्ही, भाजी ही खूप सुंदर दिसते आहे आणि खूप चविष्टही झालेली आहे. असं साधं सिंपल असं जेवण मी आज बनवलेलं आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.